नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. धुळे शहर व ग्रामीण भागातील तलाठी यांनी एक दिवसाचे आंदोलन करून दुपारून सर्व कार्यालय बंद ठेवण्यात आले. तलाठी सर्वगातून नायब तहसीलदार पदावर नियुक्तीसाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे पदे भरती करावेत म्हणून आज ग्रामीण तहसीलदार गायत्री संधाने, मान्य जिल्हाधिकारी, मान्य आमदार डॉक्टर फारुख शाह यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन देण्यात आले. श्रेणी 3 सर्वातून कर्मचाऱ्यांमधून श्रेणी 2 या पदावर परीक्षेद्वारे पदे सवलत, त्याप्रमाणे महसूल विभागातील तलाठी व मंडळ अधिकारी यांना सर्वांगास लाभ मिळावा म्हणून एक दिवसाचे दुपारून काम बंद ठेवून निवेदन देण्यात आले. विक्रीकर खात्यात 4 नोव्हेंबर 2015 अन्वये लिपिक, टंकलेखक यांनाही विक्रीकर निरीक्षक पदे परीक्षेद्वारे भरली जातात. तलाठी व मंडळ अधिकारी यांचीही परीक्षा घेऊन नायब तहसीलदार पदावरती नियुक्ती करावी यासाठी आज निवेदन देऊन प्रसारमाध्यमांशी संवाद साधला, असे महाराष्ट्र राज्य तलाठी संघातर्फे सांगण्यात आले. यावेळी अध्यक्ष CU Patil, विशेष सल्लागार SB Mohite, सरचिटणीस SS Patil, कार्याध्यक्ष SV Gosavi, उपाध्यक्ष UK Pawara, R Rajput, Salunke, ST Kadam, Vijay Baba, N Gavit, MM Ahirao, Bhamre, RN Sonar, RP Kumawat, Renuka Rajput आदी सर्व तलाठी व महिला तलाठी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे जे तलाठी नवीन नियुक्त केलेले आहेत, ग्रॅज्युएशन आणि पोस्टवाले सर्व तलाठी नियुक्त झालेले असून त्यांना MPSC परीक्षेत 30% जागा मिळाव्या यासाठी आणि प्रवेश मिळावा यासाठी आम्ही निवेदन महाशय आमदार साहेब यांच्याकडे दिलेलं आहे. आणि सर्व सुशिक्षित आणि शिक्षित तलाठी असून त्यांना परीक्षेत पास आणि परीक्षेत त्यांना हे मिळाला पाहिजे, प्रवेश मिळाला पाहिजे यासाठी मागणीचं पत्र आम्ही दिलेलं आहे. तरी आम्ही शासनाने आमच्या निवेदनाचा विचार करण्यात यावा या दृष्टिकोनाने आम्ही आमदार साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे.
शासनाने विचार केला, तुमची भूमिका काय राहील पुढची?
आमच्या जे तलाठी बांधव आहेत त्यांना न्याय मिळेल. प्रत्येक डिपार्टमेंटला न्याय मिळतोय. प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी गव्हर्नमेंटने त्यांना परवानगी दिलेली आहे, परंतु महसूल खात्यामध्ये अशी परवानगी नाही, म्हणून आम्ही आमची मागणी लावून धरलेली आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.